मित्रांनो नमस्कार. आज आपण सर्वजण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतोय. चौदा एप्रिल एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण जगामध्ये साजरी होते. बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटना लिहिली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस म्हणजे तब्बल तीन वर्ष बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि या राज्यघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मला सर्वांना अनेक प्रकारचे अधिकार मिळवून दिले. आज मी तुमच्यासमोर उभा राहून करत असणारा भाषण स्वातंत्र्याचा अधिकार असेल, अठरा वर्ष वयोगटाच्या पुढील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला शाही लागते आणि त्याच्या माध्यमातून या देशाची लोकशाही निर्माण होते. तो मतदानाचा अधिकार असेल, आरक्षणाचे अधिकार असतील, शिक्षणाचे अधिकार असतील, एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवर अन्याय केला त्या अन्यायाला वाचा फोडण्याचा अधिकार असेल, अशा अनेक प्रकारचे अधिकार आज आपल्याला बाबासाहेबांनी मिळवून दिले. आणि मग खऱ्या अर्थानं आज बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली, बाबासाहेबांनी एवढे मोठे अधिकार दिले, मग ते अधिकार आपण चांगल्या प्रकारे पालनपोषण करतोय का? बाबासाहेबांचे विचार आज आपण घेऊन जगतोय का? याचं चिंतन करणं गरजेचं आहे. कारण की आज आम्ही समाजामध्ये परिस्थिती पाहत असताना आज अनेक लोक कुठेतरी बाबासाहेबांनी हेही सांगितलं होतं की अरे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आम्ही पाहतोय बोटावरती मोजणे इतकी लोक शिक्षण घेत आहेत, चांगल्या गोष्टीसाठी बोटावरती मोजणे इतकी लोक संघटित होत आहेत, संघर्ष मात्र वाईट गोष्टीसाठी रोज चालू आहे. बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला एक शिकवण दिली होती की बाबांनो चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये करा. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी प्रत्येकाला सांगितलं होतं की तुम्ही सावलीतली बुद्धिमत्तेची कामं करा. आज आम्ही किती बुद्धिमत्तेची कामं करतोय. आज आमच्याकडे तरुण पिढी ज्या वयामध्ये शिक्षण घेतलं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार घेऊन या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवलं पाहिजे, त्याच वयामध्ये आज बिअरच्या बाटल्या फोडण्याचं काम, मटणाच्या पार्ट्या करायच्या, बिअरच्या बाटल्या करायच्या, व्यसनाच्या आहारी जायचं आणि स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम अनेक लोक करत आहेत. मला या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, एखाद्या वेळेस डीजे लावून, डॉल्बी लावून बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यापेक्षा बाबासाहेबांच्या डोक्यात विचार घेऊन साजरी केली तर खूप चांगलं होईल. म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं, अरे कुठेतरी डान्स वाजवण्यापेक्षा माझी पुस्तकं जर तुम्ही वाचली तर प्रत्येकाचं आयुष्य घडेल. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं, अरे हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा सुद्धा वेग ज्यांचा जास्त होता, भीमराव आंबेडकर लाखामध्ये एक होता, लाखामध्ये एक होता. बाबासाहेब आंबेडकर हे एक लाखामध्ये एक व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून अशा लाखामध्ये एक व्यक्तिमत्वाचा आज आदर्श तुम्ही आम्ही सर्वांनी डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या सर्वांच्या डोक्याला निळी शाई तुम्ही लावली असेल. खऱ्या अर्थानं आपण निळ्या शाईच्या पाठीमागचा इतिहास कधी अभ्यासला का? का बाबासाहेबांनी निळी शाई निवडली? त्याच्या पाठीमागे सुद्धा फार मोठा इतिहास होता. मित्रांनो, तुम्ही जर वरती आकाशावरती बघितलं तर आकाशाचा रंग निळा आहे, पण तो आतून शुभ्र आणि स्वच्छ आहे. या समाजामधला प्रत्येक व्यक्ती आचारानं विचारानं शुभ्र आणि स्वच्छ राहिला पाहिजे.
चांगले विचार आचार त्याने घेतलं पाहिजे आणि आपल्या स्वतःचं आयुष्य उज्ज्वल केलं पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी निळी शाई निवडली. परंतु आज आपली परिस्थिती काय? आम्ही आज नको त्या गोष्टीच्या पाठीमागे लागतो, नको त्या गोष्टी आयुष्यामध्ये घेतो आणि नको त्या गोष्टीसाठी आपण संघर्ष करण्यासाठी आयुष्य उद्ध्वस्त करतो. खऱ्या अर्थानं जर आज या देशामध्ये चांगल्या पद्धतीची एकात्मता यायची असेल, चांगली लोकशाही निर्माण व्हायची असेल आणि आमच्या या देशातला प्रत्येक नागरिक विचारानं आनंदानं जर चांगल्या पद्धतीनं जगायचं असेल तर बाबासाहेबांनी एका काळामध्ये सांगितलेलं वाक्य आज ते सफल होणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, अरे जे वर्गामध्ये शिकवलं जाईल ते समाजामध्ये घडलं पाहिजे आणि जे समाजामध्ये घडेल ते वर्गामध्ये शिकवलं गेलं पाहिजे. आज असं कधीच होत नाहीये ना की समाजामध्ये घडणारं वर्गामध्ये शिकवलं जातं आणि वर्गामध्ये जे शिकवलं जातं ते समाजामध्ये घडत नाही. तुम्ही आज सर्वजण एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असाल. बाबासाहेबांच्या प्रतिमेला तुम्ही पुष्पार्पण घातलं असेल, बाबासाहेबांबद्दल अनेक ठिकाणी तुम्ही वावा करत असाल. मला तुम्हाला या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, ही जयंती सोहळ्याचा विचार, बाबासाहेबांच्या प्रतिमेला घातलेलं पुष्पार्पण हे फक्त आजच्या दिवसापुरते न राहता आज आपण बाबासाहेबांकडून काहीतरी घेतलं पाहिजे. ज्या माणसाचं आयुष्य दहा बाय दहाच्या खोलीमध्ये गेलं, ज्यांना लहानपणापासून संघर्ष करावा लागला, अहो त्या काळामध्ये परिस्थितीही नव्हती हो, अनेक प्रकारच्या अन्याय अत्याचार, अनेक या समाज व्यवस्थेकडून अनेक प्रकारच्या घटना घडत होत्या. अशा समाज व्यवस्थेच्या घटनेला सुद्धा प्रतिकार देऊन संघर्ष काय असतो, खंबीरपणे कसं उभं राहता येतं, आपण नेतृत्व कशा प्रकारे करू शकतो, हे बाबासाहेबांनी त्यांच्या विचारातून दाखवून दिलं. त्यासाठी त्यांनी मेहनत घेतली ना की बाबासाहेबांनी असा विचार केला मला काहीतरी मिळेल आणि मी त्याच्या माध्यमातून मोठं होईल असं नाही. एका एका क्षणासाठी, एका एका घटकासाठी संघर्ष करणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाबासाहेब. मी खऱ्या अर्थानं आपल्याला या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं एवढंच आव्हान करतो की आज बाबासाहेबांच्या जयंतीचं खऱ्या अर्थानं जर सार्थक व्हायचं असेल तर तुम्ही सर्वांनी बाबासाहेबांचा एकतरी विचार घेऊन त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपण समाजामध्ये आपल्या स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेला विचार, चांगलं शिक्षण घ्या, चांगलं जीवन जगा, समाजासाठी काहीतरी करा. कारण की जन्माला येताना तुम्ही मी सर्वजण श्वास घेऊन येतोय, मेल्यावरती तुमचं माझं नाव राहतंय. आज बाबासाहेब श्वास नावाचा घटक घेऊन आले होते, पण आयुष्यामध्ये एवढं त्यांनी ज्ञान दिलं, एवढं देशासाठी, एवढं जगासाठी, एवढं त्यांनी काय केलं, समाजासाठी एवढं काय केलं, स्वतःला वाहून घेतलं, समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडली आणि अभिमानानं सन्मानानं प्रत्येक माणसाला समाजामध्ये जगता येईल अशा प्रकारचा न्याय बाबासाहेबांनी मिळवून दिला. खऱ्या अर्थानं ती जयंती, बाबासाहेबांचे विचार जर सार्थक व्हायचे असेल तर आजपासून आपण सर्वजण बाबासाहेबांचे विचार घेऊन ते आचरणामध्ये आणाल आणि आपलं आयुष्य सुद्धा त्याच पद्धतीने आनंदाने जगाल, एवढाच माफक आशावाद या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. शेवटी एवढंच बोलेल, ओंजळीत धरून समुद्र कधी दाखवता येत नाही, ओंजळीत धरून समुद्र कधी दाखवता येत नाही, निळ्याशा गगनाला कधी अंत नाही, निळ्याशा गगनाला कधी अंत नाही, हाताने कलेल्या फुलाला कधी सुगंध येत नाही, हाताने कलेल्या फुलाला कधी सुगंध येत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य, त्यांचे विचार प्राध्यापक पवन कुमार जाधव शब्दामध्ये कधीच व्यक्त करू शकणार नाही, शब्दामध्ये कधीच व्यक्त करू शकणार नाही. मीच काय, जगातला कुठलाच व्यक्ती त्यांचं कार्य शब्दामध्ये सांगू शकणार नाही, इतकं मोठं महान कार्य आहे. अशा महामानवाला मी पुन्हा एकदा माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं आदरांजली व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या जयंती सोहळ्याच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.